गाळे काढले, अनधिकृत गाळे, विहीर बुजून.
विहीर कोणाच्या ताब्यात होती, कोणाच्या ह्याच्यात होती, काय?
विहीर तर नगरपालिकेच्या ताब्यात दिलेली होती, पण त्याचे जे संबंधित मालक होते त्यांनी ते पाण्याचा स्रोत म्हणून विहीर नगरपालिकेच्या ताब्यात दिलेली. त्यांनी काय केलं की त्याच्यावर ते म्हणजे रातोरात ते बुजवून त्याच्या बाजूला त्यांनी पत्र्याचं पूर्ण कंपाऊंड मारलं आणि मेंटेनन्सचं काम चालू आहे असं लोकांना दाखवलं. नंतर एका रात्रीतच त्यांनी गाळे तयार करून सगळं ओपन करून म्हणजे सगळं बसवलं त्यांनी अजून. अशा
नगरपालिकेत काय म्हणते आता?
ते म्हणते की ती विहीर आम्ही बुजवली नाही. त्यांनी म्हणलं कोणी बुजवली त्यांच्यावर गुन्हा दाखल करा आणि ज्यांनी अधिकाऱ्यांना
त्यांची गाडी त्यांच्यावर गुन्हा दाखल करा.
त्यांनी त्याला पावती देऊन त्याला रितसर बसवले. त्यांनी 11 महिने त्याच्याकडून करार घेतला करून. असं विहिरीवर गाळे बुजून बसवताच येत नाही ना सर. कारण ते पिण्याच्या पाण्याचं जवळपास 100 वर्ष जुनी विहीर आहे.
त्याला करार घ्यावा लागतो.
वकील साहेबाला सगळं माहिती आहे. वकील साहेब माहिती देतात बाप्पाला सगळं.
त्यांनी काहीच केलेलं नाही. हो.
त्याला ते
बाप्पा, आपले ॲडव्होकेट गवळी आहेत, त्यांना सगळं माहिती. एक मिनिट त्यांच्याशी बोला.
बाप्पा नमस्कार.
नमस्कार नमस्कार, वकील साहेब, बोला ना.
बाप्पा, त्या विहीर विहीर जी आहे ती भूजल अधिनियम 2009च्या तरतुदीप्रमाणे बुजवावी लागते, धोकादायक झाली तरच.
पण ती बुजवायला त्यांच्यासाठी सुद्धा परमिशन द्यावं लागते.
हा.
नगरपालिकेचं सगळं प्रॉपर रेकॉर्ड करून त्याचं हे करून प्लॅन सगळं करूनच करावं लागतं.
हा. हो, त्यांनी कसलाही प्रोसिजर अडॉप्ट केलेला नाही. आणि
पण त्याचे कागद अगोदर घ्या नाही.
हे त्याची संचिका पुरविना झाले ते. आणि आपण मागच्या वेळेला आंदोलन केलं, भीक मागून त्यांना हे दिलं ना, त्यावेळेला त्यांनी काय केलं बाप्पा, हायकोर्टामध्ये आणि दिवाणी कोर्टामध्ये कॅवेट दाखल करून ठेवला. त्या कॅवेट ॲप्लिकेशनमध्ये त्या ऑर्डरचा संचिकेचा नंबरसुद्धा नमूद केला त्यांनी. आपण नगरपालिकेला एवढं सांगून सुद्धा नगरपालिकेची प्रभारी अधिकारी जे आहे ते आम्हाला कसल्याही प्रकारचं सहकार्य करत नाही. लेखी आम्ही आतापर्यंत त्यांना 8 वेळेस आम्ही लेखी.
मला त्यांचा नंबर बोलतो त्यांना.
हो बाप्पा, हो बाप्पा,
त्यांनाही बोलतो आणि सगळ्या बाकीच्या गोष्टीला मी तुमच्यासोबत आहे, काही काळजी करू नका. कलेक्टर बोलतो.
हो बाप्पा.
सगळं
ठीक आहे, ठीक.
हो.
हे सगळं जरा डिटेल मला पाठवा.
हो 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 हो.